गोट्यावर त्याला भरला, त्याला भरल्यावर मी मागं उभा होतो.
हां
त्याला म्हणलं बाळा आज म्हणलं आज गुलाल पाहिजे का म्हणलं, आज काय करणं आपलं.
बर बर बर
घासला त्या दिवशी बैलगाडी क्षेत्रातला देव बकासूर, बकासूरला बैलानं त्या दिवशी आटीतटीची लढत झाली अक्षरशः.
हां हां
म्हणजे बैलाला संघर्षच चालू आहे बैलाचा आल्यापासून.
बरोबर. म्हणजे निश्चित आता आगामी मोठ्या पायऱ्यामध्ये पळताना दिसणार. आपण आहोत सध्या जुनं पारंपरिक मैदान जे कोरेगाव तालुक्यातील शिरंबे गावामध्ये पा पार पडत असतं, त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे जीवा आणि त्या जोडीला पळाला पंचम हिंदकेसरी सर्जा. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रवीण शेठ दसवडकर आहेत. नमस्ते दादा, काय सांगाल कशा पद्धतीने आज शिरंबेकरांनी जुनं पारंपरिक मैदान पार पडलं?
नमस्कार. मैदान अतिशय चांगलं घेतलं.
हं
सगळं सगळ्या गावाचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता मैदानाला.
हं
मैदानाचे आयोजकसुद्धा जवळजवळ चाळीस पन्नास आयोजक होते आणि मैदानात कोणावर अन्याय झाला नाही.
हां
मैदान अतिशय सुंदर करून दाखवलं.
बरं, आज पहिरेकरी कोण होतं तुमचं?
आता मला विराट होता नरसिंहपूरचा, असं शेनवली नरसिंहपूरचा विराट होता.
हां, कुठलं? नर्स. हां
पु आम्ही पूर्वी त्या बैलाबरोबर जयंती केसरीला बकासूरच्या शेजारी पडलेली ही गाडी, ती परत आज आम्ही पळवली गाडी.
हां परत मग ते एकदम टफ सेमी झाला होता, टफ फाईट झाली, दोघं पण मैत्रीपूर्ण लढत झाली होती, मैत्री गटाला एकदम झाली होती मैत्रीपूर्ण.
हा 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 टफ फाईट झाली ती ती गाडी आम्ही परत पळवली आज. हा मैत्रीपूर्ण गटालाच झाली ती. हो हो आम्ही बकासूरवाल्यांच्या नावात चिठ्ठी ती आणली होती, मोबाईलच्या नावात त्यांची चिठ्ठी आणली होती.
बरं बरं बरं, त्यांचीच आणली होती चिठ्ठी. बरं बरं बरं, आता मग आज गटाला दोघं एकत्र पळाली, सेम सेमी फायनलला कसं काय झालं?
हा गटाला ही विराट आणि जीवा पळाला.
हां
त्याच्यानंतर सीमीला तो दिगंचीचा रायफल आणि सर्जा आणि आपला विराट आणि जीवा ह्या गाडीत सामना झाला.
हां हां सामना झाला. बरं, हां
मग संगनमतानी आपण जीवा आणि सर्जाची गाडी पळवली आणि एक नंबर झाला.
हां एक नंबर झाला. बरं बरं, आणि संघांमध्ये एकदम मैत्रीपूर्ण झालं का सगळं?
हां एकदम मैत्रीपूर्ण झालं. काय हे विराटवाले बी आपले जवळचेच आहेत, आपले पूर्वीपासून संबंध आहे आमचा, सु त्यांचा सुंदर आमचा बुलेट पळायचा.
हां
आणि त्या बी लोकांनी सांगितलं सा चिठ्ठी कशी लागती त्याच्यावर गाड्या पळवायच्या होत्या, पण चिठ्ठीमधून लागली मग जीवा आणि सर्जाच आणला.
बरं बरं बरं, हां हां जीवा आणि सर्जा, सर्जा आणि जीवा अचानकच पहिल्यांदाच पळाली ना, आणि एक नंबरचा मान पटकावला.
पहिल्यांदाच पळाली, पहिल्यांदाच एक नंबर झाला, एक नंबर.
आणि आज गाडी कोण चालवली गटाला?
अरे संतोष ड्रायव्हरने तिन्ही फेरं तिन्ही फेरं संतोष ड्रायव्हरने चाललं.
सेमीला तीन आणि फायनलला पण सर्जा आणि गाडीने लय फरक टाकला फायनलला.
फायनलला पण संतोष ड्रायव्हरने चाललं. गाडीने भर टाकला म्हणजे वासरू पळते जरा पायऱ्या वाचून ये थोडं मागं, पण वासरू
हां, तुम्हाला सुद्धा एवढं प प्रवीण शेठ तुमची ओळख असून एवढी शर्यत क्षेत्रात तुम्हाला पण पायऱ्याला लय फेस करावं लागते काय?
फेस करायला लागते. म्हणजे परिस्थिती सध्याची वेगळी आहे, मागच्या वर्षीची इथून मागं दोन वर्षापूर्वी वेगळी होती.
बरं, वेगळी. बर,
आता कॉम्पिटिशन वाढले, प्रत्येकाला एक नंबर करायचा आहे.
हां
त्याच्यामुळे ह्या बैलाला आजपर्यंत एक नंबरचा पायरा नाही. आता बैलाला आजच म्हणजे आता हे खालून खालून आम्ही सगळे मित्रमंडळींचे पायरे आहेत, पण तसा बैलाच्या जोट्यात आजच एक नंबरचा बैल आला.
हां, टॉप टॉपचा बैल आला एक नंबर.
हा पण त्याच्यात एवढी धमक आहे की तो कुठल्याही एक नंबरच्या बैलामध्ये पळू शकतो.
परत सर्जा आणि जीवा पळताना दिसतील का?
एकत्र पळू, चांगली पळाली त्यामुळे.
हा ते म्हणले एक मैदान गाडी पळू, गाडी चांगली पळालेली आहे. गाडी म्हणजे हा सुद्धा कुठंही सारख्याला कमी झाला आणि तो बैल तर काय मुरब्बीच आहे, त्याचा काय विषयच नाही.
बरं, फायनल झाल्यानंतर कसं काय सन्मान वगैरे कसं काय केला आयोजकांनी?
सन्मान एक नंबर केला. जवळजवळ गाडी आयोजकांनी अर्धा पाऊण तास सोडली नाही. मग गाडीवर पूर्ण गावांनी फोटो काढले चढून.
बरं बरं, का बरं?
आम्ही कुणाला नाही म्हणलं नाही.
बरं बरं,
जोपर्यंत गावातला शेवटचा माणूस फोटो काढत नाही तोपर्यंत आम्ही गाडी हलवली नाही. आणि वैयक्तिक आम्ही बक्षीस घेतल्यानंतर कमीत कमी आमच्या संघ शंभर जणांनी फोटो काढले डाले बरोबर.
हां हां, बरं बरं. काय ही वेगळंच वाटलं ना आज, वेगळंच फील.
वेगळं वाटलं म्हणजे गावाला एकदम आनंद झाला नाही का, म्हणजे गावाचा आनंद हा वेगळाच होता. यात्रेचं मैदान आहे हे, काय वाढदिवसाचं मैदान नाही.
हां,
आणि यात्रेचं मैदान असल्यावर गावाचा प्रतिसाद असेल तरच मैदान चांगलं होतं. आणि त्यांनी चांगलं करून दाखवलं मैदान.
गावाची एकी पाहायला मिळते, गावाची एकी पाहायला मिळते.
गावाची एकी पाहिली जवळजवळ हा पहिले पन्नास साठ संयोजक होते सकाळी आणि मैदान बी चांगलं केलं एकदम एकदम रीतसर.
पै पाहुणे येत असतात, बाहेरचे लोक येत असतात. बरोबर आहे. आणि मैदान चांगलं केलं रितसर एकदम. आणि पळायला रान कसं होतं?
पळायला रान काळ्या मातीचं चांगलं होतं.
चांगलं.
म्हणजे आता सगळी का आजूबाजूला बघता बागायत शेती आहे, बागायत शेतीतून एवढं रान काढणं म्हणजे जोक नाही आहे.
हां,
त्यातल्या त्यात आपणच थोडं समाधान मानायचं आणि थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं आणि पळायचं.
बरंच म्हणजे बरोबर आहे.
त्यातल्या त्यात त्यांनी एवढी जागा नसून सुद्धा अतिशय सुंदर रान काढलं होतं.
सुंदर. आणि त्यातल्या त्यात थांबायला पण बरं.
त्यातल्या त्यात थांबाय खाली झुपायला लागायला होईना असं कुठलाच काय आडे अडथळा नव्हता.
हां हां. आता आगामी कुठल्या मैदानात दिसेल जीवा?
जीवा आता आठ तारखेला एकविरेच्या फाटीवर दिसल.
बरं बरं,
त्याच्या आधी एक आता कसं आहे पल्ल्याचं एक तारखेला दिसल. हां एक तारखेला आपल्या वडगावच्या मैदानात बुलेट आता उद्या उद्या हवाईच्या मैदानात बुलेट आहे.
एक तारखेला. आणि बुलेट कुठं मग? बुलेट कधी दिसेल? उद्या ह्याला वाईच्या मैदानाला आपल्या बेलमाचीला.
हा नवीन बैल घेतलेला आहे. पायऱ्याच्या अडचणीमुळे डायरेक्ट बैलच घेतला.
त्याला पर्यायच नाही, सगळीकडे तेच तर व्हायला लागले आता तुम्ही.
स्वतःचीच गाडी पळवायचं नियोजन आहे.
हां
आता त्याला डावीचा बैल घेतला आहे.
हां
आता ह्याच्यासाठी शोध चालू आहे. आपल्या घरची गाडी मार खाल्ला तरी आपली आणि जिंकली तरी आपली, हारली तरी आपली, असं नियोजन आहे.
हां, जिंकली तरी आपली. चला, पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद प्रवीण शेठ.
धन्यवाद धन्यवाद.
काय सांगाल आज प्रवीण शेठ दसवडकर आणि निखिल शेठ कोरडे यांच्या जीवाबरोबर जो पळाला विराट पळाला, तर काय सांगाल विराटच्या विषयी?
विराट हा चिपळूणमधील संजय पवार आणि सतीश पवार पवार कुटुंबियांचा हा बैल आहे.
बरं बरं, म्हणजे चिपळूणच आहे.
चिपळूणमधून हा चिपळूणचा बैल आहे. चिपळूणमधून ते नाद जोपासतात.
बरं,
आणि इकडं शेनोलीमध्ये उत्कर्ष पवार आणि वैभव पाटील आणि हे आमचे सूरज माने, अमित नाना यांच्याकडे बैल हा बांधायला असतो.
हां, बरं बरं, सांभाळायला तुमच्याकडं म्हणजे एवढं लांब नाद करताय ते चिपळूण.
आमच्याकडे हा सांभाळायला बैल असतो. पण त्यांना आवड, हा एवढ्या लांबून नाद करतात ते, त्यांना आवड आहे बैलगाडी क्षेत्रातली.
हां
मग त्यांनी त्यांच्या आवडीसाठी हा बैल घेतला आणि त्यांनी आपल्याकडेच बैल कंटिन्यू ठेवलेला आहे.
मित्रांनो, हा बघा विराट आहे कोक चिपळूणचा आणि शे आता शेण नरसिंहपूर शेनवलेला राहिला असतो.
शेनोली नरसिंहपूर
बरं, बाकी काय सांगाल आज कशी काय लढत झाली सेमीफायनल?
ही लढत सेमीमध्ये सामना झाला आमचा गाडीचा.
हां,
थोडंसं गट पास केल्यानंतर बैलाच्या पायाला कासारा कापला.
बरं बरं,
सेमीला थोडंसं वयस झाल्यानंतरच गाडीचा सामना झाला. गाडी चांगली पळाली.
हां,
हीच गाडी जयंत केसरीला बकासूरच्या गटामध्येच गाडी पळाली होती पस्तीसाव्या, म्हणजे चांगली एक मैत्रीपूर्ण लढत झाली होती.
बरं बरं, हां, बरं
त्यानंतर शेठचा फोन आला की ही गाडी एकदा डबल पळवायची.
बरं. बकासूरच्या ग गटात पळाला का तुम्ही त्यावेळेस काय?
हा बकासूरच्या गाडीत पस्तीस त्यावेळेस पहिल्यांदा कळालं की बाबा आहे काहीतरी पात्रता, म्हणजे आपण अतितटीची लढत झाली होती, म्हणजे हा चर्चा लढत झाली होती.
बरं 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 बरं, मग चर्चा लय झाली का?
जेव्हा पण जेव्हानं चांगलं साथ दिली होती.
चर्चेत कशामुळे आला तुम्ही?
चर्चेत त्या लढतीमुळे चर्चेत आलो.
बर बर
आणि नंतर मग सेठचा संध्याकाळी फोन आला परवा दिवशी रात्री साडे अकरा वाजता की शेठ म्हणले गाडी पळवायचे.
बर बर
म्हणले ठीक आहे. त्यांची आणि आमची गाडी कंटिन्यू दोन तीन वर्ष झाले सातत्याने पळते, पण गाडीचा योगच जुळत नव्हता.
बर
अक्षरशः आम्ही फॉलोवून सेमी काढलेले आहेत बुलेट बरोबर, महाराष्ट्र केसरीची मैदान आहेत, पण आमची सगळी फॉलोवून म्हणजे काहीतरी घोटाळा व्हायचा, पण आम्हाला गुलालाच यश प्राप्त मिळत नव्हतं.
बर बर घोटाळा झाला. बर बर बर
मग आज या मैदानात ते एक नंबर करून आपला आज गुलाला गवसणी घातली, आज आनंदाचा झाला.
आनंद आज वेगळाच आहे झाला.
आणि महत्वाचा यात पवार कुटुंबियांचा आनंद लय महत्वाचा आहे, का तर बैल आल्यापासून एक नंबरच्या बैलांचाच बैल फाईट देतोय.
बर बर बर
चिपळूणमध्ये येऊन बैल चांगल्या एक नंबरच्या आज वेगाच्या शेवटला बैलांना आज घासला. त्या दिवशी बैलगाडी क्षेत्रातला देव बकासूर, बकासूरला बैलांना त्या दिवशी आटीतटीची लढत झाली अक्षरशः.
बर बर हां हां
म्हणजे बैलाला संघर्षच चालू आहे बैलाचा आल्यापासून.
बरं बरं म्हणजे निश्चित आता आगामी मोठ्या पायऱ्यामध्ये पळताना दिसणार.
बघू आता तसं क्षेत्र काय राहिलेलं नाही आगामी, का तर पळणाऱ्याला किंमत आहे बघताय तुम्ही.
बर बर बर
सा बेसिकली सगळ्या गोष्टी बैलगाडी क्षेत्रात आता एवढे आमचे मैत्रीपूर्व संबंध आहेत शेठ बरोबर, संघटना आहे आमची शंभूबाजी ग्रुपची, तर त्यांना सुद्धा पैरे करायचे अवघड होतात.
हां
मग हा तर चिपळूण आणि इथून आता बघू तुमच्या माध्यमातून झाले तर नक्कीच बैल चांगल्या पायऱ्यात पळाला तर यश नक्की गवसणी घालेल बैलाला.
निश्चित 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 दिसेल, निश्चित दिसेल. चालते, धन्यवाद दादा.
Thank you.
मित्रांनो, आज शिरंबेच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचा जीवा. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, त्याच्या जोडीला पळाला पंचम हिंद केसरी सर्जा. आणि आपल्याबरोबर शंभू. शंभू नमस्ते, काय सांगाल आज कशा पद्धतीने मैदान संपन्न झालं?
नमस्ते. मैदान अं, चांगलं झालं.
हां
अं, काळ्या मातीचं रान होतं, भरपूर पायऱ्या होत होते बैलांचे पण.
बरं बरं हां आणि
आणि मग एक कसाचं रान होतं आज,
कसंच राहणं होतं? बोला.
कसाचं रान होतं आज, त्यामुळे कसं आहे अं, इथं एक नंबर करणं सोपं नाही.
हां
म्हणजे अं, जो खरोखरच पळतो त्याला इथं मग तो राहणार होता, मग फायनल राहिले त्यांचे खरोखरच.
हां
म्हणजे जी जी सात
किती मैदानं किती मैदानं तुम्हाला निराशा पदरी आली?
सहा सात मैदान
बरं, मग त्यावेळेस कसं वाटलं?
नाही काय अनुभव येत गेले.
हां
शेवटी कसं आहे, अं, खेळ खेळात अर्धी चालती.
पहिल्यांदा पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही थोडंसं कुठं निराशा प पदरी आल्यानंतर कशा पद्धतीने बैलगाडी क्षेत्रात पैरे करताना अडचण आली मग तुम्हाला?
अं, पैरे करताना अडचण अशी नाही बरं का, कारण की पैरे सर्जा सर्जा म्हणलं सर्जाला काही पैऱ्याची अडचण येत नाही.
हां
पण अं, तरी पण नाही का आपण पण नाही जास्त कॉल केले लोकांना.
हां हां
शेवटी कसं आहे माहिती आहे का, आपला बैल मार खात असतो तेव्हा आपण कॉल करणं चुकीचं वाटतं.
बरोबर
अं, जेव्हा आता आता आपण एक केला तर आपण कोणालाही कॉल करू शकतो हक्काने, नाही का, असा विषय.
बरं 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 बरं
त्यामुळं मग त्याला पैरे तर भरपूर येतात, पण काय अडचण नाही तशी पैऱ्याला आली.
हां
पण शेवटी निराशा आणि हार होत होती आपल्याला, ते त्यानं कमबॅक मोठा करून दाखवला.
हां हां कसा कमबॅक केला?
आज एक नंबर करून त्याने मग कमबॅक केला. सगळी पोरं आम्हाला जेवण नीट घरी जात नव्हतं घरी सहा मैदानं.
बरं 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 बरं
मग कसं आहे, सगळे फॅन्स नाराज होते.
बरं
अं, मग सगळे सगळीकडे सगळी निराशा होती सर्जाची किंवा फॅन्सची. आणि आम्हाला तर घरी मग जेवण जात नव्हतं अक्षरशः.
हां
आणि असं मग त्यामुळे आता कमबॅक झाला, त्यामुळं भरपूर आनंद आहे सगळ्याच टीमला.
आज किती गटातनं पळाला तुम्ही?
आज बत्तीसमध्ये पळालो, गटाला पाचशे तासातनं पळालो आपण.
हां, गटाला किती तासांना पळाल तुम्ही? हां, त्यानंतर ना सेमीला?
सेमीला चार नंबर तास आला आपल्याला.
बरं, सेमीला लय अटीतटीची लढत झाली, काय सांगाल कशा पद्धतीने सेमीला?
हो, कसं आहे तो जीवा पण चांगला पळतोय बैल, आणि इकडून जर रायफल पण चांगला पळतो, पण रायफलवरची गाडी एक नंबर तास पाच नंबर तास सेमीला राखीव ठेवलं होतं, त्यामुळे बैल जरा उड्या पळाल्यामुळे तो जरा बैल तरी पण सर्जाने मग कसं आहे त्याचं आजपर्यंत रेकॉर्ड आहे की त्यानं उरावली गाडी कधी पासून दिली नाही, त्यानं आज पण मग त्याचं अमर ठेवलं त्यानं ते रेकॉर्ड त्याचं.
हां, बरं, हां हां मैत्री बरं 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 आणि मैत्रीपूर्ण लढत झाली सगळी.
मैत्रीपूर्ण लढत झाली एकदम.
मग त्यावेळेस सेमीफायनलला काय निर्णय घेण्यात आला?
सेमी फायनलला सामना दिला आपल्याला आणि मग गाडी तीन नंबर तास लागल्यामुळं जीवा शंभूबाजी ग्रुप खडकवासला निखिल कोरडे त्यांचा जीवा आणि सर्जाची गाडी हाना ठरवला आपण आणि सुट्टा एक केला.
हां, बरं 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 आगामी नियोजन काय आहे?
आगामी नियोजन बैल बहुतेक अठ्ठावीस, नियोजन काय आपण एकटं नाही करत, अठ्ठावीसला पळेल बहुतेक, सत्तावीस अठ्ठावीसला पळेल.
अठ्ठावीसला परा अठ्ठावीस किंवा सत्तावीस का?
हां हाच कुठं पळेल.
मित्रांनो, आपल्या समोर आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अभिजित भैया पवार. अभिजित भैया नमस्ते, काय सांगाल, किती दिवसानं गुलाल पडला एक नंबरचा अंगावर?
नमस्कार. <laughs> महिना झाला असेल.
हां
अं, त्या दिवशी जैन केसरीला क्वार्टरचा पडला होता, पण आमची शेवट अं, आजची जी इच्छा आहे ती इच्छाच आहे ना.
हां, काय इच्छा बोलून दाखवली ती स पंचम हिंद केसरी सर्जाला तुम्ही?
अं, म्हणजे म्हणजे माणसांना वाटेल खोटं.
हां
मी सकाळी नंदी शपथ, मी सकाळी निघताना गोट्यावर त्याला भरला, त्याला भरल्यावर मी मागं उभा होतो, त्याला म्हणलं बाळा आज म्हणलं <laughs> आज गुलाल पाहिजे का म्हणलं, आज काय करणं आपलं.
हां हां, बरं बरं.
आज त्याने ऐकलं माझं बोललेलं,
काय मग काय बोलल्यानंतर ऐकलं आज कसं आहे, म्हणजे गुलाल पडला का एक नंबरचा?
एक नंबर केला त्याने आज,
मैदान कसं केलं ग्रामस्थांनी?
एक नंबर केलं. ग्रामस्थांचं सर्जाव पण खूप प्रेम आहे, त्यांनी सगळ्याच बैलगाडी मालकांना सहकार्य केलं, आम्हाला सुद्धा भरपूर केलं सहकार्य,
हां, आणि ज्यावेळेस फायनल झाली त्यावेळेस कसं काय ग्रामस्थांनी बरेच जणांनी फोटो लय वेळ काढले का हो?
भरपूर काढले. कार
असं प्रेम कुठं पाहायला मिळतं का फायनल झाल्यानंतर?
अं, नाही नाही कारण अं, ग्रामस्थांना अशी इच्छा होती की सर्जा त्यांना सुद्धा वाटत होतं गुलालात राहावा इथं शिंबेर का शिरंबे मैदानात, कारण अं, मानाचं मैदान आहे, जुनं पारंपरिक मैदान आहे, त्यामुळे त्यांची सुद्धा इच्छा होती सर्जा राहावा इथं म्हणून.
बर हम्म
पण सर्जांनी आज त्यांची सुद्धा इच्छा पुऱ्या केल्या आणि माझी तर केलीच केली आणि सगळ्या टीमची सुद्धा केली.
बर बर आणि तो राहिला. बर, आगामी नियोजन कसं असेल, कुठल्या मैदानात दिसेल?
अं, एखाद्या वेळेस बघू, चाललंय आता अठ्ठावीसचा आहे किंवा अं, एकचा आहे, बघू कुठल्या बघू.
बर बरं बरं, त्या मैदानात दिसेल.
हां,
दादा, कुठंतरी एक कुठंतरी सहा मैदानात तुम्ही निराशा पदरी आली, गुलाल हुकत होता, त्यावेळेस कसं वाटत होतं तुम्हाला, काय म्हणजे?
नाही का वाटत नव्हतं, माझ्यापेक्षा मला जास्त सगळी टीम, परत अं, आमच्या घरचे सगळे, अं, आमच्या सिस्टर वगैरे, घरचे बायको किंवा वडील, ह्यांचं सगळ्यांचं टेन्शन, त्याचे फॅन्स, ह्याचीच मला काळजी माझ्यापेक्षा जास्त वाटायची की ते काहीतरी आपल्याकडे अपेक्षा करून बघतात आणि जर आपण अं, आपण तर शंभर टक्के गुलालात राहायचं नियोजन करतो, पण तिथं आता शेवट काहीतरी शेवट नशीब पण लागतं त्या गोष्टीला, स्टार लागतात, मग त्या गोष्टीत अं, नाही बसलं की सगळे निराश होतात त्या गोष्टी.
बरं बरं हां, पण आज त्यांनी ते करून दाखवलं की तुम्ही.
हा, त्याने आज सगळ्यांना म्हणजे अं, मनासारखे करून दाखवले सगळे त्यांच्या फॅनच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या.
चालते, चला तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
हा, बरं आहे.